कर मोठं. आता चालू चालू इकडे दाखव मला, इकडे दाखव मला. ओम काळेश्वरी. चला आता इथं सुलभ शौचालय, स्नानगृह, महिला पुरुष टॉयलेट बाथरूम, आंघोळीची सोय. आता तुम्हाला हा बोर्ड दाखवलाय, तर तुम्हाला विचार पडला असेल की पप्पा आता सगळ्यांच्या हातात परडी आहे, परडी घेऊन ते इकडं शौचालय म्हणजे गावठी भाषेत संडास बाथरूम, तर संडास बाथरूममध्ये परडी घेऊन का चालल्यात? फोन बंद कर बाळा, ऐ बंद कर. तर का तिकडं चालल्यात हा तुम्हाला सगळ्यांना प्रश्न पडला असेल. तर तुळजापूरमध्ये आलं की आईची चाकरी करायची, आईची सेवा करायची, तर चाकरी काय करायची तर तुम्ही आता पहा. आणि ह्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा दरवाजा, राजद्वार असं इथं लिहिलेलं आहे. तर ह्या साईडने यायचंय. आणि ही प्रथा आपल्या पुण्यातल्या लोकांना माहिती नाही आहे. या ठिकाणचे जे पुजारी आहेत, गावातल्या ज्या पुजाऱ्यांच्या मंडळी, गावातल्या ज्या महिला आहेत, त्या प्रत्येकजण या ठिकाणी येऊन इथं चाकरी करत असतात. 2 दिवसाची, 10 दिवसाची, 11 दिवसाची, काहींची वर्षाची चाकरी आहे. तर ही चाकरी म्हणजे काय करायची ते तुम्ही पहा. चला.
पप्पा असं पण म्हणा इथं गोवा खाणं बंद करा.
<laughs> हा ना, लई जण खाऊ गोवा खाऊन तू. चला तर आता आपण अभिषेकच्या ह्या लाईनी आहेत, ह्या साईडने आलेलो आहे. तर ह्या ठिकाणी आल्यावरती तुम्ही आल्यावरती नक्की या. तर हे शौचालय आहे, त्या ठिकाणी ह्या शौचालयामध्ये स्नानगृहामध्ये यायचंय. आणि या ठिकाणी आईसाहेबांची चाकरी ही कशा पद्धतीने असते ते तुम्ही पहा. खाली पायऱ्या ही सगळी दाखवता तुम्ही. चला सगळ्यांनी. तर आता इथपर्यंत आलं. परड्या बाहेर ठेवू का परड्या? हा, तर आपल्याला त्या ठिकाणी आपली परडी घेऊन आलं, परडी इथं ठेवायची आतमध्ये. त्या ठिकाणी आपल्या परडी ठेवायची किंवा बाहेर ठेवले तरी चालेल. तर परडी इथं ठेवायचे आणि ह्या ठिकाणी चाकरी करायचे. अशा परड्या सगळ्यांच्या लाईनशीर ठेवा, सगळ्यांच्या परड्या इथं ठेवा लाईनशीर.
आता ज्यांचे ज्यांचे कार्यक्रम आहे, 1 2 3 4 5, 5 जणांनी कळशी द्या ना त्यांना. तर ह्या ठिकाणी आल्यावरती तिथं कळशी असते दादाकडं, पाण्यासाठी कळशी घ्यायची आहे. आणि तिचे 20 वर्षापूर्वी जन्म झाले. हा, आणि आता काळूबाई परत तिने उभी करायची तिला. तर आता तिचा कार्यक्रम 23 तारखेला धरलाय, जग भरायचा आहे घरी. आणि यल्लमाची परडे पण हातावर द्यायची. पान सुपारी दे ना. हा हा, मग परत ती बाहेर बोलू का. तर ह्या ठिकाणी आता आतमध्ये गेल्यावरती हे सगळे संडास धुवायच्यात आपल्याला, म्हणजे ह्या ठिकाणी आईची चाकरी करायची. तर आता ह्या ठिकाणी इथं ह्या 2 ताई आहेत. तुमचं झाले धुवून? जरा 2 मिनिटं या ना बाहेर. हा ये. तर ह्या ठिकाणी आल्यावरती इथं चाकरी काय कशा पद्धतीने असते हे तुम्ही पहा. आणि बऱ्याच जणांना मी गेल्यास पण एक व्हिडिओ असा बनवून टाकला होता, तर बऱ्याच जणांनी अशा चुकीच्या कमेंट केल्यात की माळा घालून कुठं संडासमध्ये जातात का, बाथरूममध्ये जातात का, परडे घेऊन या ठिकाणी येतात का. तर ह्याचं महत्त्व हे तुम्हाला माहिती नाही आहे. ह्या ठिकाणी तुळजापूरमध्ये जी राहणारी लोक आहेत त्यांना याचं महत्त्व माहिती आहे, किंवा तुळजापुराच्या आजूबाजूच्या गावातली राहणाऱ्यांना महत्त्व माहिती आहे. आपल्या लोकांना याचं महत्त्व माहिती नाही आहे. त्यामुळं आपले लोक या ठिकाणी आले की सेवा करायला लाजतात किंवा आपण हाताने कशी काय धुवायची. तर ह्या ठिकाणी मोठ्या घरातल्या महिला येऊन ह्या ठिकाणी बाथरूम हाताने धुतात. ही चाकरी आईची करायचे आणि हे कशासाठी करायचे की आई साहेबांचा आशीर्वाद पण आपल्याला मिळाला पाहिजे. त्या ठिकाणी ही चाकरी आणि ही सेवा ही प्रत्येकाला करावी लागते. तर या ठिकाणी महिलांनी जायचं असतं चाकरी करायसाठी. त्या ठिकाणी लिहिलेलं आहे पूजा चाकरी, चाकरी म्हणजे सेवा. त्या ठिकाणी महिलांनी जायचंय आणि त्या साईडला पुरुषांनी जायचंय. आता या ठिकाणी त्या ताई सेवा करतायत, तर तुम्ही यांचं ये ना. त्या ठिकाणी ह्या ताई सेवा करतात, त्या ताई सेवा करत आहे. तर ह्या कशा पद्धतीने यांची सेवा चालली तुम्ही पहा. तर ताई तुम्ही इथंच राहणार आहेत ना? मग थोडं सांगता का माहिती, कारण आमच्या इकडच्या बायांना थोडं वेगळं वाटतं ना की बाबा.
नाही, 9 दिवस करायचं असतं गावातल्या बायकांनी चाकरी, पुजाऱ्यांच्या वगैरे बायकांनी.
9 दिवस चाकरी करायची.
हो, 9 दिवस करायचे.
नित्यनियमाने 9 दिवस करायला लागते.
हो हो, इथल्या गावातल्या बायकांनी परगावच्या 5 दिवस केली तरी चालते.
हां बरं, आता आमच्यासारखं समजा आता आज वन डे रिटर्न आहे, मग एकदा केलं तरी चालतंय ना?
चालतंय तसं.
त्याचं काय महत्व आहे सांगता का?
त्याचं महत्व म्हणजे
परंपरा चालू आलेली आहे, रूढी परंपराच आहे अंबाबाईची सेवा करायची.
हां हां हां. आता बऱ्याच जणांना वाटतं ना की बाबा सेवा करायची तर मग तिथं देवीची पूजा केली पाहिजे, मग हे बाथरूम का धुवायचं?
ही अंबाबाईची सेवा म्हणून केलं जातं.
सेवा म्हणून करायचं.
हा हो.
हां, तर का ह्या ताईंनी सांगितलं. ताई, तुमचं नाव काय आहे?
पद्मिनी जगताप.
तर का ताई या गावातल्याच आहेत. आता आम्ही जरी पुजारी असलो तर आम्ही महिन्यातून एकदा येणारे, ह्या इथं राहणारे आहेत. आमच्यापेक्षा कितीतरी पटीने माहिती ह्यांच्याकडे आहे. तर ताईंनी सांगितलं इथं पुजाऱ्याच्या मंडळी पण इथं येऊन आम्ही म्हणजे गावातलेच हे सर्व आम्ही 9 दिवस चाकरी करतो आणि बाहेरचे लोक 5 दिवस राहून.
परत नवव्या दिवशी मुंडीचा निवद करायचा असतो ना, मुंडीचा निवद करून नैवेद्य दाखवायचा असतो अंबाबाईला.
हां हां हां. कितव्या दिवशी?
हा ना, नवव्या दिवशी.
नवव्या दिवशी.
9व्या दिवशी. तर चला आता आमच्या महिलांना जरा तुम्ही थोडं शिकवा, त्या नवीन आहेत. माळा काढून घ्या फक्त, तिथं पाणी घ्या. चला तर ही अशी चाकरी करण्यासाठी चला. पप्पांनी कुठं घेऊन आलात ना?
नाही नाही, काम नाही, महत्वाचं काम आहे.
ताई, ताई तुम्ही त्यांना गायडन्स करा जरा.
इकडून घ्या धुवून, म्हणजे धुवून पुन्हा पूजा करून घ्यायची.
हां, तुम्ही जरा थांबा आता जरा, त्याचं श्रेय तुम्हाला पण मिळेल, मग तुम्ही गायडन्स केल्यावर.
हो, घ्या घ्या, चालतं.
हां,
तिथं त्या डब्यामध्ये जरा पाणी आणखीन घेता येते.
इकडं आहे, इकडं आहे, एक
एक जण घ्या इकडला कोण सुटलं राहिले. आणखीन आहे पाणी तिथं इथं.
तू घे बाळा, तर त्या ताईच्या हातात ते कळशी घे, घ्या घ्या.
त्यांच्याकडे घेऊन
तुम्ही दुसऱ्या व्हिडिओमध्ये चालेल ना? व्हिडिओ काढतोय मी यूट्यूबला, चालेल ना?
बघतो आम्ही व्हिडिओ तुमचे.
पाहताय ना? हां हां.
2 मिनिट.
त्याला पण थोडं
पूर्ण जायचं पण धुवून सगळं सगळं मग आधी धुवून घ्यायचं ना पुन्हा
हा, धुवून मग परत तिथं पाणी टाकून मग नंतर खराट्याने करायचं आणि मग हात पाय स्वच्छ धुवून मग हळदी कुंकू लावायचं.
मग खराट्याने स्वच्छ करायचं.
आता या तीन ताई आहेत ना, तुम्ही ह्यांना विचारा, त्या ताई तुम्हाला सांगतील व्यवस्थित की पहिलं काय करायचे काय नाही, सर्व ताई सांगतील. आणि त्या पद्धतीने आता फक्त माळ घालून आतमध्ये जायचं नाहीये, माळ बाहेरच काढून यायचं. अहो, आपल्या साखरे तुमच्या मंदिर जास्त नाही तुम्ही, आणि मग कसं तिकडे चाकरी करायला जास्त तुम्ही उठा हो, तुमच्या मंडळी चाकरी करून तुम्ही जरा चला. काही नाही बाया बोलतो मागं
ते धुवायला
हे
हे काढून मार मार.
हा, माझं सांगितलं ना तुम्ही काढून ठेव.
आता धुवून झाल्यानंतर ह्या ताई आता हळदी कुंकू लावून पूजा करून घ्या. आता पूर्ण बाथरूमना पूजा करून घ्यायची हळदी कुंकू लावून आणि पुन्हा मग इथली पूजा करून पाया पडून बाजूला व्हायचं. त्या करायला ताई तिकडे घ्या त्या बाजूला.
आणि आमची सेवा कायम असते.
तिथं बाहेर ताट मिळते तिथं समोर हळदी कुंकू.
आता पाय धुवून मग पूजा करायची.
इथे हळद कुंकू ठेवायचं ना, इथे ठेवायचं ना हळद कुंकू.
तिथून तिथून चालू करायचं, तिकडून चालू करायचं. पुन्हा सगळ्या शेवटी इथलं करायचं. परत लावून घ्यायचं, परत इथं लावायचं नंतर शेवटी सगळ्या. लावून घ्या हातामध्ये आणि तसंच पूजा करून घेता येतं सगळं. आणि ते पान सुपारी आहे ना इथं ठेवायची. फक्त हळदी आता नाही ठेवायचं, सगळी पूजा करून घ्या तिकडची आणि ते सगळं पूजा पूर्ण नंतर केल्यानंतर पान सुपारी ठेवायची.
पाया पडा आणि आईची केलेली सेवा मान्य करून घ्या. आईला बोला.
चला, अशा पद्धतीने आज ही सेवा सर्वांची करून घेतले आणि ह्या ताईंनी पण इथं छान इथं मार्गदर्शन केले. त्यांनी सांगितले की कशी सेवा करायची. ताई, पानाचं एवढ्या ते कुठे ठेवायचं आहे?
इथंच ठेवायचा, समोर इथं ठेवा.
सुरुवातीला ठेवायचं आहे का?
नाही नाही, शेवटी ठेवायचं.
नाही, आधी ठेवायचं पानाचा विडा.
शेवटी
इथं पानाचं पहिल्यांदा केली ना, इथं ठेवायचे पानाचा विडा.
पानाचा विडा ठेवून मग उंबरा पूजायचा ना. पानाचा विडा ठेवायचा या ठिकाणी आणि नंतर पुढून जा की असं जवळून घे ना विड्याचं एकदम.
हात लावा असं तुम्ही.
पानाचा इडा ठेवून या ठिकाणी पहा, तर सर्व माझ्या शिष्यांनी पानाचा इडा ह्या ठिकाणी ठेवलाय आणि त्याच्यावरती हळदी कुंकू वाहिले. कशी वाटते ही सेवा? बऱ्याच जणांना हे पटणार नाहीये. बरेच जण आता मला कमेंटद्वारे काहीतरी बोलणार आहे, चुकीच्या कमेंट पण करणार आहे, पण आता मी कमेंटकडे कोणाच्याच लक्ष देत नाहीये.
स्वच्छता ही सेवा स्वच्छता अगोदर.
तुळजापूरच्या ज्या मुली आहेत त्या परगावी पण दिल्या तरी पण त्यांना पहिल्यांदा बाळ झालं की त्यांना चाकरी करावीच लागते.
हां हां,
6 महिन्याचं हो, 1.25 महिन्याचं झालं ना बाळ, तरी वर्षानं का होईना त्यांना ती करावीच लागते इथली चाकरी
म्हणजे बाळ झालं की इथं येऊन चाकरी करायची.
करावीच लागते. 9 दिवसाची ह्यांना इथं इथल्या मुली बाहेरगावी गेल्या तरी त्यांना इथं येऊन करावीच लागते.
हां,
आणि इथले जे आहेत ते वर्षातनं एकदा करतात,
वर्षातून एक दिवस करायची, 9 दिवस करायचे
9 दिवस करायचे.
पण वर्षाला करायचं, वर्षाला करायचं.
का? हां, वर्षाला ही चाकरी करायची आणि वर्षातून 9 दिवस ही चाकरी करायची. तुमचं नाव काय ताई?
लालच आहे.
सौ वासंती नागेश जगताप.
काय काय?
लाल.
सौ वासंती नागेश जगताप.
हां, का वासंती ताईंनी या ठिकाणी छान माहिती सांगितली की ह्या गावातल्या मुली जरी लग्न करून परघरी गेल्या तरी त्यांनी पण ह्या ठिकाणी येऊन त्यांना बाळ झाल्याच्या नंतर बाळ महिन्याचं, 6 महिन्याचं, वर्षाचं झालं की या ठिकाणी राहून 5 दिवस सेवा करायचे, म्हणजे माहेरात राहायचे आणि सेवा ही चाकरी करायचे. तर असं ह्या तिन्ही ताईंनी छान असं इथं सांगितले आणि त्यांच्यामुळं आज माझ्या शिष्यांना पण ह्या ठिकाणी माहिती मिळाली. कारण आपल्याला प्रत्येकाकडून काही ना काहीतरी शिकण्याचं असतं, तर आपण ते शिकत राहायचं असतं.
महिन्याला नाही, 1.25 महिना झाल्यानंतर
बाळ 1.25 महिना झाल्याच्या नंतर, हां, बाळाला 1.25 महिना झाल्याच्या नंतर
तिथून सुरू करते. मग 6 महिने, वर्ष, जसं ज्यांना जमत तसं करतात.
हां हां, म्हणजे आपल्या वेळेनुसार येऊन करायचे ते.
करायची.
तिकडे न्यायचंय.
हां, आणि या ठिकाणी
बाहेर ठेवले.
सर्व परडी इथं ठेवलेले आहेत. आणि आज आता अवतीभोवतीचा परिसर पण पहा. ओम काळेश्वरी. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही नक्की सांगा. आज दुर्गाष्टमी आहे, आज बुधवार दुर्गाष्टमी 5 फेब्रुवारी 2025. मी आज सर्व शिष्यांना घेऊन या ठिकाणी परडी घेण्यासाठी आलेलो आहे. तर आज या ठिकाणी माझ्या शिष्यांची कार्यक्रम कधी कधी आहे, तर ह्या सावंतताई आहे, यांचा कार्यक्रम 18 तारखेला आहे. ह्या मोकरताई आहेत, त्यांचा कार्यक्रम 20 तारखेला आहे. ये मीना, हे मीना माझी शिष्य, तर हिला आता काळूबाईचं इंगळाचं नाणं आणि जग भरायचं आहे, तर तिचा कार्यक्रम 23 तारखेला आहे. चल इकडे सुनैना, ही माझी शिष्य सुनैना, तर हिचा कार्यक्रम पण 9 तारखेला रविवारी आहे. तर सर्वांनी तुम्ही कार्यक्रमासाठी नक्की या. ओम काळेश्वरी.